लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आणि भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्यानंतर काँग्रेस आणि इंडिया आघाडीनं असा प्रचार सुरू केलाय की हा भाजपचा नैतिकदृष्ट्या पराभव आहे. भाजपनं चारशे पारचा नारा दिला होता आणि त्यांना फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्यात असा प्रचार विरोधकांकडून केला जातोय. याशिवाय भाजपचे घटक पक्ष त्यांना कधीही सोडून जाऊ शकतात असा देखील विरोधकांना विश्वास वाटतोय. त्यामुळंच ते असा दावा करतायत की एनडीए सरकार पाच वर्ष टिकणार नाही किंवा नरेंद्र मोदी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणार नाहीत. नुकताच असा दावा राष्ट्रीय जनता दल अर्थात राजदचे अध्यक्ष Lalu Prasad Yadav यांनी देखील केलाय. पण त्यांच्या या दाव्यात नक्की तथ्य आहे का? Lalu Prasad Yadav यांच्याशिवाय अजून कोणी कोणी सरकार पडण्याचा दावा केलाय आणि खरंच एनडीए सरकार पाच वर्ष पूर्ण करणार की नाही पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि आपण पाहताय bolbhidu. सर्वात आधी पाहूयात Lalu Prasad Yadav यांनी काय दावा केलाय आणि तो कुठे केलाय. पाच जुलै रोजी Lalu Prasad Yadav यांच्या राष्ट्रीय जनता दल अर्थात राजदच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनाच्या दिवशी त्यांनी हा दावा केलाय. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. यावेळी Lalu Prasad Yadav यांनी असा दावा केलाय की मोदी सरकार कमजोर आहे, ते कधीही पडू शकतं. August महिन्यात देखील सरकार पडू शकतं असं Lalu Prasad Yadav यांचा दावा आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रसंगासाठी तयार राहिलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचा मतदानाचा टक्का आणि जागा देखील वाढल्यात. गेल्या अनेक काळापासून आपण राज्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलोय. इतर पक्षांसारखं आपण कधीही आपल्या विचारधारेसोबत तडजोड केलेली नाही असं म्हणत त्यांनी नितीश कुमार यांच्या जेडीयूला टोला देखील लगावलाय. त्यांच्या याच भाषणात Lalu Prasad Yadav यांनी बिहारमध्ये राजदची सत्ता असतानाच्या काळाची आठवण करून दिली. लालकृष्ण अडवाणी यांना कशा प्रकारे अटक करण्यात आली होती याची देखील आठवण Lalu Prasad Yadav यांनी सांगितली. Lalu Prasad Yadav यांनी हे वक्तव्य केलं तेव्हा बिहारमध्ये केंद्रात मंत्री झालेल्या खासदारांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू होता. त्यामुळं Lalu Prasad Yadav यांच्या टायमिंगवर देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. पण सरकार पडणार या Lalu Prasad Yadav यांच्या दाव्यामध्ये नक्की किती तथ्य असू शकतं? केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार टिकणार की नाही हे समजून घेण्यासाठी सध्याच्या स्थितीला सरकारकडे किती खासदारांचा पाठिंबा आहे ते पाहावं लागेल. चार जूनला लोकसभेचे निकाल हाती आले तेव्हा एनडीएनं दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्या होत्या, तर इंडिया आघाडीनं दोनशे चौतीस. पक्षांनुसार विचार केला तर भाजपनं दोनशे चाळीस जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेसनं नव्याण्णव. त्यानंतर काही अपक्षांनी काँग्रेसला पाठिंबा दिलाय तर काहींनी भाजपला. अठराव्या लोकसभेच्या पहिल्याच सत्रात राष्ट्रपतींचं अभिभाषण पार पडलंय. लोकसभा अध्यक्षांची निवडणूक पार पडली तेव्हा सरकार आणि विरोधकांकडे नक्की किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे स्पष्ट होईल असं बोललं जात होतं. पण विरोधकांनी या निवडणुकीमध्ये डिव्हिजन ऑफ वोट किंवा मतांच्या विभाजनाची मागणी केली नाही. तसं झालं असतं तर सरकार आणि विरोधकांकडे नक्की किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे स्पष्ट झालं असतं. सरकारला देखील डिव्हिजन ऑफ वोट हवं होतं असं देखील म्हटलं जातं. त्यामुळेच जेडीयूचे खासदार आणि केंद्रात मंत्री असलेले लल्लन सिंग यांनी डिव्हिजन ऑफ वोटची मागणी केली होती. पण प्रोटेम स्पीकर भर्तृहरी मेहताब यांनी देखील मागणी मान्य केली नाही. विरोधकांकडून देखील ती मागणी करण्यात आली नाही. ती करण्यात आली असती तरी दोन्ही बाजूंचं संख्याबळ स्पष्ट झालं असतं.
पण मग सध्याच्या स्थितीला एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव सदस्यांचा पाठिंबा असताना Lalu Prasad Yadav कशाच्या आधारावर ऑगस्टमध्ये सरकार पडेल असा दावा करतायत? तर त्यामागं संदर्भ असू शकतो तो संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा. संसदेचं पावसाळी अधिवेशन हे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होऊ शकतं, जे पुढं एक महिना चालेल. याच अधिवेशनात सरकार दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचा पूर्ण अर्थसंकल्प मांडणार आहे. आता सरकार जेव्हा अर्थसंकल्प मांडतं तेव्हा तो संसदेकडून मंजूर करून घ्यावा लागतो. सहसा सरकारनं मांडलेला अर्थसंकल्प मंजूर होतो, पण आता सरकार आणि विरोधकांमधील संख्याबळात अंतर कमी असल्यामुळं विरोधक अर्थसंकल्प पारित करण्यासाठी देखील मतदानाची मागणी करू शकतात. Lalu Prasad Yadav यांच्यानुसार ऑगस्ट महिन्यात सरकार कोसळणार असेल तर त्यांचा अंदाज असू शकतो की विरोधक हा अर्थसंकल्प मंजूर होऊ देणार नाहीत आणि अर्थसंकल्प मंजूर झाला नाही म्हणजे सरकारकडे बहुमत नाही हे स्पष्ट होतं. त्यामुळं पंतप्रधानांना देखील राजीनामा द्यावा लागेल. पंतप्रधानांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा. अशा वेळी सरकार कोसळू शकतं. त्यामुळे Lalu Prasad Yadav जर म्हणत असतील की ऑगस्ट महिन्यात सरकार कोसळणार आहे, याचा अर्थ त्यांना विश्वास आहे की अर्थसंकल्प पारित होणार नाही. Lalu Prasad Yadav यांच्या वक्तव्याला समर्थन देताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील दावा केलाय की सरकार पाच वर्ष पूर्ण करणार नाही. पण Lalu Prasad Yadav यांचं हे वक्तव्य सरकार पाडण्यासाठी केलेलं वक्तव्य नसून राजदच्या कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी केलेलं वक्तव्य आहे असं देखील बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राजदची कामगिरी सातत्यानं खराब राहिली आहे. दोन हजार चौदामध्ये पक्षानं लोकसभेच्या चाळीस पैकी फक्त चार जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना एकही जागा मिळाली नाही, तर चोवीसमध्ये पुन्हा एकदा फक्त चार जागा मिळाल्यात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत Lalu Prasad Yadav यांचे सुपुत्र Tejashwi Yadav यांनी बिहारभर फिरून पक्षाला जनसमर्थन मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले होते. त्यांनी बिहारमध्ये दोनशे पेक्षा जास्त जनसभा केल्याचं देखील सांगितलं जातं, पण राजदला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. याशिवाय दोन हजार पाच पासून गेल्या एकोणीस वर्षात राजद फक्त तीन ते चार वर्ष बिहारमध्ये सत्तेत राहिलाय, तेही नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदी स्वीकारून. जो राजद पक्ष कधी काळी स्वबळावर बिहारच्या सत्तेत बसायचा, त्याच राजद पक्षाच्या गेली वीस वर्ष राज्यात मुख्यमंत्री नाहीये. यासोबतच पक्षाचे अध्यक्ष Lalu Prasad Yadav यांच्यावर देखील चारा घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध होऊन त्यांना जेल झाली आहे. सध्या ते तब्येतीच्या कारणामुळे जामिनावर बाहेर आहेत. इतर काही प्रकरणात Lalu Prasad Yadav यांच्या परिवारातील सदस्यांची चौकशी सुरू आहे. याचा परिणाम पक्षाच्या केडरवर देखील होतोय. सत्तेच्या बाहेर असल्यामुळं पक्षातील नेते सोडून जाताना दिसतायत. उदाहरणच द्यायचं झालं तर पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष देवेंद्र प्रसाद यादव यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. Lalu Prasad Yadav यांच्या कन्या मीसा भारती आणि रोहिणी आचार्य या दोघींनी लोकसभा निवडणूक लढवली आहे. याशिवाय तेजस्वी यादव आणि तेज प्रताप यादव दोघंही आमदार आहेत. त्यामुळे राजदवर परिवारवादाचे देखील आरोप होताना दिसून येत आहेत. अशा सगळ्या गोंधळात आता Lalu Prasad Yadav यांची तब्येत देखील खालावत चालली आहे. आपल्या हयातीत Lalu Prasad Yadav त्यांचे सुपुत्र Tejashwi Yadav यांना उत्तराधिकारी म्हणून सेटल करायचं बघतायत. त्यासाठी पक्षाचा केडर आपल्या कंट्रोलमध्ये राहणं अत्यंत गरजेचं आहे.
आणि केडरला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर त्यांना सातत्यानं राजकारणात काहीही होऊ शकतं, अगदी केंद्रातील मोदी सरकार पडू शकतं हे सांगून ते सातत्यानं केडरला ऊर्जित अवस्थेत ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे Lalu Prasad Yadav जेव्हा August महिन्यात सरकार पडेल असं वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्या या वक्तव्याला या सगळ्या गोष्टींचा संदर्भ आहे. याशिवाय Lalu Prasad Yadav हे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांना संसदीय राजकारणाचा देखील मोठा अनुभव आहे. त्यामुळं ते जेव्हा एखादी गोष्ट बोलतात तेव्हा त्यांच्या वक्तव्याची साहजिकच सर्वत्र चर्चा होते. पण त्यांच्या या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच केंद्रातील सरकार August महिन्यात पडणार का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि देशभरातील राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.